इंद्रा राणीमध्ये बहरतंय प्रेम. इंद्रा राणीच्या नात्याची होणार नवी सुरुवात. हुकुमाची राणी ही या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत, पण या सगळ्यातच इंद्रा आणि राणीचं नातं सुद्धा बहरताना दिसतंय. अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की एकीकडे राणी तिच्या घरी असते, आईबाबांची सेवा करत असते. तिथे अचानक इंद्रा येऊन पोहोचतो. त्याला बघून घरातले सगळेच थोडे हैराण होतात. राणी त्याला विचारते की इंद्रा सर, तुम्ही इथे काय करताय? त्यावर इंद्रा तिला उत्तर देतो आणि म्हणतो की तू एकटी हे सगळं कसं काय करणार आहेस? त्यामुळे आता आईंचं ऑपरेशन होईपर्यंत मी इथेच तुझ्यासोबत राहणार, तुझी मदत करणार. आणि हे ऐकून घरातले सगळे खुश होतात. राणी मात्र हैराण होते, पण त्यानंतर इंद्रा तिला खूप मदत करू लागतो. प्रत्येक कामात तिची साथ देताना दिसतो. ती जेवण बनवत असते तेव्हा तिला भाज्या चिरून देतो आणि हे सगळं बघून राणी अक्षरशः खूप खुश असते. तर एकीकडे इंद्रा राणीचं हे नातं बहरताना दिसतंय. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की मालतीला हे कळल्यावर तिची काय प्रतिक्रिया असणार आहे. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.